सुतारवाडी परिसरात नंदीबैलवाले दाखल. Raigad O V News, Roha, Harichandra Mahadik. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी सुतारवाडी आणि अन्य परिसरामध्ये नंदीवाले दाखल झालेले आहेत. संक्रांतीच्या एका महिन्या अगोदरच हे घरोघरी नंदीबैल, त्याचप्रमाणे देवीचा देवारा घेऊन ग्रामीण भाग तसेच शहरी भागामध्ये घरोघरी फिरून संक्रांत कधी आहे, संक्रांतीची वेळ काय आहे, तसेच संक्रांतीविषयी अन्य माहिती ग्रामस्थांना देऊन ग्रामस्थ तांदूळ जसे अन्य पदार्थ देऊन नंदीबैलवाल्यांचे स्वागत करत असतात. नंदीबैलवाले सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच अन्य शहरांतून रायगडमध्ये सातत्याने दरवर्षी येत असतात किंवा भविष्य सांगतात. अनेक घराघरातील व्यक्ती एकत्र जमतात आणि नंदीबैलवाल्यांची मनोगत पूजा करतात. त्याचप्रमाणे देवीची पण पूजा करून आशीर्वाद घेत असतात आणि पुढल्या वर्षी परत येण्याचे आश्वासन देऊन ते निरोप घेतात. हे सुतारवाडी परिसरातील दाखल झालेले नंदीबैलवाले, त्यांचे छायाचित्र आणि व्हिडिओ घेणारे हरिचंद्र महाडिक, सुतारवाडी.
आई जणाना ये बहिणी, आई घेऊन जा तुझी संक्रांत आई बहिणी गे भैया, चौदा तारखेला संक्रांत येते गे बहिणी. आई चौदा तारखेला संक्रांत मंगळवारी येते. आई मंगळवारी येतन गे बहिणी. आई भैया सकाळी गे बहिणी. आई आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी संक्रांत निघते गे बहिणी. आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी संक्रांत निघतानी पिवळा वस्त्र नेसलेले. आई पिवळा वस्त्र नेसून संक्रांत वाघावर आहे. आई वाघावर संक्रांत जाती. आई सकाळी गे बहिणी आठ वाजून पंचावन्न मिनिटापासून ववसा करा दिवसभर आहे. आई भैया संक्रांत, आई संक्रांत वाघावर आहे. किंक्रात बहिणी घोड्यावर किंक्रात जाती गे बहिणी. आपली चार कोपरा आहे, चार कंड आहेत. आई एका कंडाला जरा लहान लेकरामागा धोका जाती गे भैया यंदा.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.